बरं मित्रांनो, किती भीतीदायक असेल तो क्षण ज्या क्षणी आपल्या जवळच्या ज्या निर्जीव वस्तू असतात, आपण ज्यांना वापरतो, फेकून देतो, तोडतो, मोडतो, कधी त्यांच्यामध्ये जीव आला तर, आणि कधी त्यांच्यापासून आपल्याला अशी भीती वाटायला लागली की जशी एखाद्या राक्षसापासून वाटेल, काय होईल आणि कसं वाटेल. तर आज जी स्टोरी आपल्याकडे आलेली आहे ना, ही स्टोरी त्याच प्रकारची आहे आणि स्टोरी फार छान आहे बरं का. स्टोरी शेवटपर्यंत ऐका. स्टोरी ऐकता वेळेस जर असं डोळे लावून इमॅजिनेशन करा तर स्टोरी ऐकायला आणि डोळे लावून स्टोरी बघायला मजा येईल. तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे UNLike हॉरर असं. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की आपण आपल्या चॅनलवर कधी सत्य घटना तर कधी काल्पनिक स्टोऱ्या घेऊन येतो आणि त्या दोन्ही पण खूप चांगल्या असतात. आणि तुमच्याजवळ जर एखादी अशी स्टोरी असेल तर तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे किंवा व्हॉट्सअप फोन नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला पाठवू शकता, ज्यावर तुम्हाला सोपं पडेल त्या मार्गाने. तर चला आता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. मित्रांनो, माझं नाव प्रतीक आहे आणि मी एका साखर कारखान्यावर सुपरवायझर म्हणून काम करतो. माझं वय सत्तावीस वर्ष आहे आणि माझं नुकतंच लग्न ठरलेलं आहे आणि लग्नही खूप ताळजोडी करून ठरवलेलं आहे. मला कोणी पोरगीत देत नव्हतं, कारण की माझी हालत अशी होती की मी दिसायलाही चांगला नाही, सरकारी नोकरी नाही, जिथं साखर कारखान्यामध्ये काम करतो तिथंही जास्त काही पगार नाही मला, सतरा अठरा हजार रुपये पगार आहे आणि ते पण असा खेड्याच्या जाग्यावर आहे की तिथं म्हणजे जास्त पगार नसणार अशा प्रकारचं मी तिथं काम करायचो. आणि सुपरवायझर लागलो म्हणजे काय असा एखाद्या डिग्री वगैरेवर लागलो नाही, नॉर्मली ओळखी ओळखीनं मी तिथं नोकरी करायला लागलो. थोडाफार एक्सपिरियन्स होता त्या कंपनीमध्ये काम करण्याचा, त्याच्यामुळं मला पोस्ट ती सुपरवायझरची भेटली. आणि त्याच कारणामुळं माझं लग्न होत नव्हतं. दिसायला आबडधोबड होतो, काळा भोर होतो आणि वरून मायबाप जे होते त्यांना माझी काही काळजी नव्हती. माझा एक मोठा भाऊ आहे, त्याला सरकारी नोकरी आहे, पैसा चांगला कमावतो, राहतो चांगला, दिसायला चांगला आहे, त्यामुळं त्या सगळ्यांची ओढ त्याच्याकडेच आहे. माझी आई, माझे वडील, माझी बहीण सगळेजण त्याला इज्जत देतात, पण मला काहीच नाही. मी कुठं खाल्लं काय, पिल्लं काय, माझी पगार आली काय, कुठं गेली काय, कोणाला काही फरक पडत नाही. त्यामुळं मी असा होतो की मला सगळी फॅमिली असूनसुद्धा मी लावारीस होतो. आता ही जी घटना माझ्यासोबत घडलेली आहे ना, ही घटना मी जेव्हा पंचवीस वर्षाचा होतो, ज्यावेळेस त्या साखर कारखान्यामध्ये चांगला काम करण्यामध्ये रमलो होतो, त्यावेळेस ही माझ्यासोबत घडलेली घटना आहे. आणि त्यावेळेस काय माझं लग्न वगैरे ठरलेलं बिरलेलं काय नव्हतं बाबा. मी असा एकदम असा नॉर्मली मुलगा जसा असतो ना तशा प्रकारचा मुलगा होतो, एकदम जोशीला. आणि असं वाटत होतं की या जगामध्ये मी काहीच करेल आणि काहीच नाही, आणि मी किती श्रीमंत होईल आणि कितीच लाईफमध्ये सक्सेस होईल.
पण तो माझा खूप गैरसमज होता. सक्सेस होण्याचे फक्त दोन मार्ग आहेत, एक म्हणजे डोक्याची आयडिया आणि दुसरं म्हणजे शिक्षण. तर माझ्याजवळ दोन्ही नव्हतं, शिक्षणही नव्हतं आणि डोक्याची आयडियाही नव्हती. फक्त जे होतं ते हार्डवर्क होतं. चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मला आयुष्यामध्ये सुपरवायझरची नोकरी भेटली, तेच खूप मोठं झालं. फक्त मी कारखान्यामध्ये जातो, लोकांना काम सांगतो, काही बिघाड फिगाड असले की ती बघतो आणि लोकांना ऑपरेट वगैरे करण्याचं हे सांगतो. म्हणजे एखाद्या छोट्या मालकासारखं ते असतात ना, एकाच्या खाली एकाच्या खाली एकाच्या खाली, तसा एक छोटासा मालक असल्यासारखं आहे आणि मी खुश आहे. पण माझ्यासोबत जी घटना घडली होती ना, ती इतकी भयंकर घडलेली होती की त्या घटनेनंतर मी अजूनभर ती गोष्ट माझ्याजवळ बाळगत नाही. मी त्या गोष्टीमुळे जे माझ्यासोबत घडलं होतं ती गोष्ट आता तुम्हाला सांगतो बघा. वेळ रात्रीचे अकरा वाजले होते आणि मी माझ्या रूमवर जाऊ लागलो, ज्या खेड्यामध्ये मी माझी रूम बनवली होती तिथं. आता त्या खेड्यामध्ये ना एक रेल्वे स्टेशन आहे, जे रेल्वे स्टेशन संध्याकाळी नऊच्या नंतर एकदम सुनसान असतं. तिथं कुणी जात नाही, तिथं ना कोणता टीसी राहतो, ना कोणी तिथं नोकरीला राहतं आणि नाही कोणता प्रवासी त्या स्टेशनवर जाऊन बसतो, कारण की संध्याकाळी नऊच्या नंतर तिथं एकही ट्रेन थांबत नाही. आता असं नाही की ते स्टेशन भूती आहे किंवा हॉरर टाईपचं आहे, काही गोष्टी बिष्टी आहेत त्याच्या, नाही नाही तसं काही नाही. ते एकदम चांगलं स्टेशन आहे, फक्त खेडेगाव असल्यामुळं तिथं काय कोणी जास्त जात नव्हतं आणि राहत नव्हतं. तर त्या स्टेशनवर मी नेहमी संध्याकाळी जाऊन बसायचो आणि मला आज कारखान्यामधून येण्यासाठी फार उशीर झाला होता, नऊ साडेनऊचा टाईम झाला होता. गेलो, जेवण वगैरे केलं, रूमवर गेलो, झोपलो आणि नंतर मला काही झोप येत नव्हती. त्यामुळं मी असं ठरवलं की चला स्टेशनवर जाऊन थोडंसं फिरून यावं आणि थोडं बसावं, कारण की ती एक जागा अशी होती की एकदम शांत होती, लाईटा वगैरे असायची, भीती वगैरे वाटायची नाही आणि थोडं जवळच होतं माझ्या रूमच्या. मी उठलो, स्टेशनकडे गेलो, ते स्टेशनच्या मध्ये जे बसण्याची खुर्ची असते त्यावर बसलो आणि निवांत असं डोकं त्या खुर्चीवर ठेवून डोळे लावून मस्त विचार करू लागलो की उद्या काय करायचं काय नाही, आपल्याजवळ थोडाफार पैसा आहे, त्या पैशाचं काय करायचं, म्हणजे जीवनाचं जे हे असतं ना, प्लॅनिंग असतं ना, ते थोडंसं डोक्यामध्ये घुमू लागलं. आपण इथंच राहू का याच्यासमोर पुढं जाऊ आयुष्यामध्ये की असंच राहू, असे फालतू प्लॅन जे की सक्सेस होऊ शकत नाहीत, अशा प्रकारचे प्लॅन डोक्यामध्ये घुमू लागले. त्यावर माझ्या कानावर एक आवाज आला, काहीतरी झनारण्याचा, व्हायब्रेट करण्याचा. इकडे तिकडे बघितलं, मला काही दिसलं नाही, पण पटरीच्या पलीकडून थोडा थोडा प्रकाश येऊ लागला खालून असा वर. तिथं प्र पटरी जी आहे ना ती थोडी त्या प्रकाशामध्ये मला दिसू लागली. मी उठलो आणि थोडं समोर जाऊन बघितलं तर पटरीच्या मधात एक मोबाईल पडलेला होता. मोबाईलकडे बघून चांगलं वाटलं की खूप महागाचा मोबाईल आहे आणि खरंच तो खूप महागाचा मोबाईल होता, वाकड्या काचाचा. <laughs> गेलो, बघितलं मोबाईल, त्याच्यावर कुणाचा तरी फोन येतोय. मी तो मोबाईल उचलला आणि इकडं तिकडं बघितलं कुणाचं आहे काय आहे, आणि त्या मोबाईलचं साईडचं बटन दाबलं आणि त्याला स्विच ऑफ केलं. इतकं तर मला कळत होतं, कारण की त्याच्या अगोदर माझ्यापाशी खूप नॉर्मलचा मोबाईल होता.
आणि तो मोबाईल स्क्रीन टचच होता, पण इतका भारी मोबाईल मी आतापर्यंत यूज नाही केला. कमीत कमी तो पन्नास साठच्या दरम्यान असेल हजाराच्या. तो मोबाईल स्विच ऑफ केला आणि खिशामध्ये टाकला आणि तिथून पटकन पळून निघालो. आता साहजिक गोष्ट आहे, एखाद्या नॉर्मल मुलाला एखादा व्ही आय पी मोबाईल किंवा व्ही आय पी एखादी गोष्ट सापडली तर तो तिथं बसत नाही आणि तो सांगत नाही की ये मला सापडली, मला सापडली, नाही नाही. तसंच माझंही झालं. मी तो मोबाईल घेतला आणि रूमवर आलो. तिथं आल्याच्या नंतर त्या मोबाईलला उखळलं, म्हणजे त्याची कवर काढली आणि जे पिन कार्ड असतो ना आपला, तो ते सिम कार्डच्या याच्यामध्ये कोचला. सिम कार्ड काढून टाकायचे होते मला, त्याच्यात कोचला, सिम कार्डाचा टूल बाहेर काढला, पण त्याच्यामध्ये एकही सिम कार्ड नव्हतं, काहीच नव्हतं त्याच्यामध्ये, एकदम असं क्लिअरली होतं, रिकामं होतं. मग मी ते पुन्हा घातलं त्याच्यामध्ये आणि पुन्हा विचार केला की यार ह्याच्यामध्ये सिम कार्ड नाही तर मग फोन आला कसा होता. मी त्याच विचारामध्ये होतो की फोन आला कसा, फोन आला कसा, फोन आला कसा. मग दुसऱ्या दिवशी मी ते मोबाईल उचलला आणि मोबाईलच्या रिपेअरिंग शॉपवर गेलो आणि त्याला म्हणलं की अहो याचं फोन काय तो एकदा बघा बरं. त्याने तो मोबाईल घेतला, त्याने सगळा चेक केला. तो म्हणतो याच्या सिम कार्ड नाही तर फोन येईल कसा. मी म्हणलं अहो तसं नाही, काल संध्याकाळी आला होता फोन याच्यावर. तो म्हणला की बघा तुमच्या मोबाईलला नॅनो सिम सपोर्ट आहे, पण नॅनो सिम आणि ई सिम सपोर्ट आहे, पण या मोबाईलमध्ये ई सिमही नाही आणि तुमचं फिजिकल सिमही नाही, तर याच्यावर मोबाईल नंबर येणं म्हणजे मोबाईल फोन येणं शक्य नाही आहे. तर तुम्ही काय येड्यासारखं बोलताय, हे घ्या तुमचा मोबाईल. मग तो मोबाईल वापस घेतला. त्याला म्हणलं ठीक आहे, मला याला एकदा रिसेट मारून द्या. त्याने धरला आणि त्याला रिसेट मारला, त्याच्यावर कोणता कोड वगैरे नव्हता. मी तो मोबाईल घेऊन घरी आलो, खुश होतो मी. माझ्या डोक्यामध्ये हा प्रश्नच नव्हता की मग फोन कसा आला त्याच्यावर, सिम कार्ड नाही, ई सिम नाही, मग फोन कसा येईल. मी फक्त खुश होतो की ते मोबाईल सापडला म्हणून. घरी घेऊन आलो, मोबाईलमध्ये माझं सिम वगैरे टाकलं आणि त्याच्यामध्ये काही गेम्स वगैरे घेतले, कॅमेरा वगैरे, फोटोज वगैरे काढले आणि मस्त मी हॅप्पी होतो. कामाला गेलो, कामावून घरी आलो, जेवण वगैरे केलं. म्हणजे ते जे एक दोन दिवस होते ना माझे, इतके आनंदाचे होते की वाव मला काय सापडलंय, असा असला प्रकार माझ्या डोक्यामध्ये होता. पण त्या एक दोन दिवसामध्ये त्या मोबाईलवर साला मला एकही फोन आला नाही. माझा, माझ्या मित्राचा आला नाही, माझ्या होणाऱ्या बायकोचा आला नाही, म्हणजे सॉरी ती गर्लफ्रेंड वगैरे होती, आला नाही, आणि नाही कुण्या कंपनीच्या माणसाचा आला नाही, नाही फोन तर सोडा हो, एखादा एस एम एससुद्धा आला नाही मला. मी साला कन्फ्यूज, तीन दिवस झाले मला एकही फोन आला नाही. एवढी तर दिवसामधून दहा बारा फोन तर इझिली येतात मला, कोण्या मित्राचे, कंपनीवाल्याचे, कोणत्या शेतकऱ्याचे. आज का नाही आला फोन मला, तीन दिवस झाले फोन आला नाही. ही गोष्ट एक खटकर डोक्यामध्ये खडकली. आणि तिथं गेलं की लोक मला म्हणायचे, एखादं जाऊन भेटलं ना की मला म्हणायचे की यार काय प्रतिक्रिया हो, तुमचा फोन लागेना झालाय. मी असा खुश व्हायचो, बोलायचो आणि निघून जायचो. मला वाटायचं काहीतरी झालं असेल टेक्निकल इश्यू.
मग मी तो मोबाईल थोडासा लक्ष देऊन बघितला तर त्याच्यामध्ये माझ्या सिम कार्डचा झाला नेटवर्क दाखवणं, पण इंटरनेट चालतंय, सगळ्या गोष्टी होत आहेत. मला समजा कोणाला फोन करायचा असेल तर त्याला फोन जात होता पण मला येत नव्हता. आणि आता बघितलं तर त्याच्यामध्ये नेटवर्कसुद्धा नाही आहे. आणि मी जेव्हा फोन लावून बघितला, नेटवर्क नसतानासुद्धा फोन ॲटोमॅटिकली लागला. मला समजेना नेमकं काय मॅटर व्हायला ते. मी ते पिन कार्ड पुन्हा त्या सिम इजेक्टर टूलमध्ये घातला, पुन्हा बाहेर काढला, बघितला तर त्याच्यामध्ये माझे सिम कार्ड होते. आता सिम कार्डाचं सिम इजेक्टर टूल बाहेर असताना तो जो मोबाईल आहे तो मोबाईल व्हायब्रेट केला, त्याच्यावर फोन आला. नंबर अननोन होता. नंबर पुन्हा इतका विचित्र होता की असं खूपच विचित्र. तसा नंबरची सिरीज ना कोणाची सुरू होत नाही, ना कोणा कंपनीची, नाही कोणा माणसाची, नाही कोणा राज्याची. खूप वेगळ्या पद्धतीनं त्याची सिरीज ओपन झाली. आणि जेव्हा तो फोन व्हायब्रेट करू लागला, त्या फोनवर जो नंबर होता ना त्याचे आकडे बदलू लागले. कधी इथं एक तर कधी इथं एक, कधी इथला एक जात होता, कधी इथे एक होत होता. अशा प्रकारचे आकडे चेंज होऊ लागले. मी तो फोन उचलला आणि कानाला लावला. तिकडून काहीच कोणीच बोलत नव्हतं. मी इकडून हॅलो म्हणलो की तिकडूनही माझाच आवाज मला यायचा, हॅलो. माझ्या श्वासाचा आवाजसुद्धा मला यायला लागला. मी असं बघितलं, असं हलवला, इकडे तिकडे करून बघितलं, काहीच नाही. सिम इजेक्टर टूल बाहेर काढलेलं होतं, माझं सिमही बाहेर काढलेलं होतं. मला काही समजलं नाही. मी फोन कट केला, ठेवून दिला. पुन्हा एका तासाच्या नंतर तो मोबाईल वाजला. पुन्हा फोन कट केला, पुन्हा ठेवून दिला. पुन्हा एका तासाच्या नंतर तो मोबाईल वाजायला लागला. रात्रीचे दोन वाजले होते आणि दोन वाजतासुद्धा तो मोबाईल वाजत होता. आणि तो मोबाईल त्या रात्री प्रत्येक एका एका तासाला व्हायब्रेशन देत होता आणि मोबाईल त्याच्यावर येत होता. उचलला तर तिकडून कोणी बोलत नव्हतं. सकाळपर्यंत त्याची बॅटरी डाऊन झाली. मी म्हणलं की चला ठीक आहे, मोबाईलामध्ये खराबी झालेली आहे ना, याला चार्जिंगला लावायचंच नाही, याला असंच पडू द्यायचं. मग त्याची बॅटरी पूर्ण डाऊन झाली आणि तो शटडाऊन झाला. कामावर गेलो, काम करून आलो. संध्याकाळी आल्याच्यानंतर बघितलं की मोबाईल शटडाऊन झालेला आहे. जसा दरवाजा उघडला आणि त्या मोबाईलच्या साईडला जाऊन मी बसलो, मोबाईल हातामध्ये घेतला, पुन्हा कॉल आला. बॅटरी पूर्ण शटडाऊन असतानासुद्धा मला कॉल आला. आता ही गोष्ट मला फार विचित्र वाटायला लागली. आता मात्र भीती वाटायली, असं कसं शक्य आहे? एखाद्या वस्तूला जी गरज हवी ती वस्तूच नाही आहे त्या वस्तूमध्ये, तर ती वस्तू चालतीये कशी? विदाऊट बॅटरीची, विदाऊट सिम कार्डाची, त्याच्यावर फोन येतोय कसा? यावेळेस पुन्हा मी फोन उचलला, कानाला लावला. फक्त हसण्याचा आवाज येऊ लागला मला, फक्त हसण्याचा. मी फोन कट केला, ठेवून दिला आणि झोपलो. पुन्हा एका तासाच्या नंतर व्हायब्रेट केला. आता मात्र फार भयंकर वाली फाटायला लागली. इतकी भीती वाटायला लागली की हे मॅटर होतंय काय नेमकं. विचार करा ना तुम्ही, एखादा नॉर्मल माणूस आहे, त्याच्या मोबाईलमध्ये साला बॅटरी पण नाही, सिम कार्ड पण नाही, तरी पण तो वाचतोय आणि तो पण रात्री अर्ध्या रात्री वाजतोय आणि तो उचलल्याच्या नंतर तिकडून हसण्याचा आवाज येतोय. कसं वाटेल तुम्हाला? म्हणजे होईल ना अलगसं फील काहीतरी. आणि पुन्हा फोन उचलल्याच्या नंतर तिकडून हसण्याचे आवाज येत आहेत. हसण्याचे आवाज म्हणजे एका माणसाचा हसण्याचा येत नाहीये, कित्येक लोकांचे हसण्याचे आवाज येत आहेत त्याच्या मागून फोनमध्ये. मी तो फोन ठेवला, माझ्या मित्राला फोन केला माझ्या दुसऱ्या मोबाईलवरून. त्याला म्हणलं की अरे यार काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे ये ना तू एकदा बघ की मला एक मोबाईल सापडलेला आहे, त्याच्यामध्ये बॅटरी हे नाही, सिम कार्ड नाही, तरी त्याच्यावर फोन यायलेत, एकदा बघतो का येऊन. माझा मित्र आला, माझ्याजवळ बसला, बोलला, त्याने मोबाईल बघितला, पुन्हा मोबाईल व्हायब्रेट केला, त्याने फोन उचलला, कानाला लावला, तो म्हणला हॅलो, तिकून हसण्याचे आवाज. तो पुन्हा हॅलो, तिकून हसण्याचे आवाज. हा इकून बोलण्याचा प्रयत्न करतो पण तिकून फक्त हसण्याचे आवाज येत आहेत. याने फोन ठेवला नाही, हा फक्त बोलत राहिला, तिकडं समोरच्याला शिव्या देत राहिला. आता मी भित्रा, मी याच्या अगोदर कधीही तसं केलं नाही. हा ऐकून म्हणला की कोण आहे तू, तुला परेशान का करतोस आणि तू असं हसतोयस का, आणि हे काय मॅटर चालू आहे, मला प्रश्नाची उत्तरं दे. इतकं सगळं बोलल्याच्या नंतर पलीकडून एक वाक्य बोलण्यात आलं आणि ते वाक्य असं होतं की माझ्या एका प्रश्नाचा तू उत्तर दे, मग तुझ्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुला देईन. आम्ही दोघंही शॉक. माझा मित्र त्याला माझा मित्र त्याला म्हणला की ठीक आहे, काय आहे तुझा प्रश्न बोल. समोरून जो व्यक्ती बोलू लागला त्या मोबाईलमधून, जे हसण्याचे आवाज येऊ लागले ते सगळे एकदा शांत झाले. आणि जो मोबाईलचा आवाज आहे ना, तो आवाज अशा प्रकारे यायला लागला जसा की तो माणूस शेजारी आमच्या बसला आहे कोणीतरी आणि ते बोलतंय आम्हाला, तशा प्रकारचा आवाज येऊ लागला. मोबाईलचा आवाज वेगळा असतो, समोर बसलेल्याचा आवाज वेगळा असतो, तसा आवाज तो यायला लागला. असं की मी इथं बसलेलो, माझा मित्र समोर, आणि ते कोई पण आत्मा वगैरे एंटिटी वगैरे आहे ती एका साईडला ऐकून बसलेली आणि ती बोलतीये मोबाईल आवडला का. आता मी त्या माझ्या मित्राकडे बोलतोय, बघतोय, माझा मित्र माझ्याकडे बघतोय, हा कसला प्रे प्रश्न आहे, मोबाईल आवडला का. मग मी माझ्या मित्राला सांगायला सांगितला की हो म्हणून, असं मुंडकं हलवलं. माझा मित्र म्हणला की हो. पुन्हा तिकडून दुसरा प्रश्न, का आवडला? हा मोबाईल तुझा नाही आहे का तुझा आहे? मग मला माहीत होतं की हा माझा नाही म्हणून. मी माझ्या मित्राला म्हणलं की माझा नाही म्हणून असं सांग. मग तो पुन्हा म्हणला की आवडला पण हा मोबाईल माझा नाही आहे. इतकं त्यानं म्हणलं की मोबाईलमध्ये हसायला लागले, जे हसणारे ते माझा आवाज आहेत ते हसायला लागले. आणि हा पुन्हा चिडायला लागला चिडायला लागला तो मोबाईल हातामध्ये घेतला, हॅलो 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 करायला दोन चार शिव्या द्यायला लागला. आणि माझ्या डोळ्यासमोर तो जो माझा मित्र आहे त्याच्या डोळ्यामधून रक्त बाहेर यायला लागलं, बोलता बोलता त्याच्या तोंडामधून रक्त बाहेर यायला लागलं. आणि जे त्याचं शरीर आहे ते अशा प्रकारे विरघळायला लागलं जसं की एखादा टिश्यू पेपर पाण्यामध्ये विरघळतो ना, त्या प्रकारे त्याचं शरीर विरघळायला लागलं. आणि जोपर्यंत त्याचं पूर्ण शरीर विरघळत नाही तोपर्यंत त्याला पत्तासुद्धा लागला नाही की तो विरघळतोय का काय होतोय. आणि तो इतका भयानक प्रकार सगळा माझ्यासमोर घडून आला, मला दिसला. माझ्या सगळ्या रूमनं रक्त रक्त साचलं होतं आणि तो पूर्ण विरघळेपर्यंत तो त्या मोबाईलमध्ये शिव्या देत होता. आणि त्याच्या हातामधून मोबाईल खाली पडला जेव्हा तो पूर्णपणे विरघळला. आणि जो माझा मित्र शिव्या देत होता ना, तो आवाज आता मला त्या मोबाईलमधून येऊ लागला. आणि माझी पूर्ण रंग रक पूर्ण रूम रक्ताने भरलेली होती. तो मोबाईल उचलला आणि मी घराच्या बाहेर फेकून दिला. जसा मोबाईल घराच्या बाहेर फेकून दिला, जे रक्त साचलेलं होतं ना ते पूर्णपणे असं झालं की कोणीतरी त्याला शोषून घेते. पूर्ण रक्त क्लिअर झालं, एकदम शांत, जसं की काही झालंच नाही. आणि माझा मित्रही माझ्यासमोर आला नाही आणि तो दिसला नाही. दुसऱ्या दिवशी मी कामावर गेलो, मोबाईल फेकून दिला होता. दुसऱ्या दिवशी कामावर गेलो, माझ्या संध्याकाळ डोळ्यासमोर जो प्रकार झाला होता संध्याकाळचा तो सगळा माझ्या डोक्यामध्ये घुमू लागला. मला काय कामामध्ये मन लागत नव्हतं, काय नाही. आणि जो माझा मित्र होता त्याच्या घरच्यांचा फोन माझ्या जुन्या फोनवर आला. मी उचलला, अडखडत अडखडत बोलू लागलो. त्याच्या घरचे म्हणले की अरे तो विशाल सापडत नाही, तो गेला कुठे बघ ना एकदा, रात्रीपासून गेला, त्याचा फोनही लागत नाही आणि काहीच नाही आहे. मी कन्फ्यूज झालो, कारण की माझ्या मित्राला मी स्वतः त्याच्या घरून ड्रॉप केलं होतं आणि हे त्याच्या फॅमिलीनं मला बघितलं होतं त्याला ड्रॉप करताना. आणि त्याची फॅमिली मला म्हणते की विशाल संध्याकाळपासून आला नाही आहे, एकदा त्याला फोन करून बघ. मी हो म्हणलो आणि परत काही वेळानं त्याच्या घरच्यांना फोन करून सांगितलं की त्याचा फोन लागत नाही आहे. मला माहीत होतं विशाल कुठं आहे, काय आहे, काय झालं त्याच्यासोबत, पण हे कुणालाही माहीत नव्हतं. हा सगळा काय प्रकार त्या एका निर्जीव वस्तूनं घेतला, जी वस्तू मला सगळ्यात जास्त आवडली होती, पण ती दुसऱ्याची वस्तू होती.
इथं मला एक गोष्ट कळाली की किती जरी किमती वस्तू असली ना आणि कुठे जर पडलेली असली ना, त्या वस्तूला हात लावायचा नाही जर ती वस्तू आपली नसेल तर. आणि बस इथंच ही स्टोरी संपवूयात. मित्रांनो, ही स्टोरी काल्पनिक होती, ही स्टोरी सत्य नव्हती. स्टोरी कशी वाटली? चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला एक सबस्क्राईब करा, त्या सबस्क्राईबवाल्या बटनवर एखादा मोबाईल फेकाळून मारा, पण करा, पण करा. जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल सत्य किंवा काल्पनिक, तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक फोन नंबर दिलेला आहे, एक ईमेल I D दिलेला आहे, ज्यावर तुम्हाला सोपं पडेल ना त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. बोबडी वळाना झाली, जास्त बोललो का?